शेतकऱ्यांची ऊस तोडणीसाठी लूट, साखर कारखान्यांची बघ्याची भूमिका, कारखाना प्रशासनाचे दुर्लक्ष. ज्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या भरवशावर ज्या साखर कारखानदारांची दुकानदारी चालते त्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कारखान्याकडे ऊस नेण्यासाठी आर्थिक लूट सुरू असताना साखर कारखाना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचं शेंबाळपिंपरी परिसरात दिसून येत आहे. पुसद तालुक्यातील इसापूर धरणामुळे जलसमृद्ध झालेल्या शेंबाळपिंपरी परिसरातील शेतकरी अस्मानी आणि सुलतानी संकटांना कंटाळून देशोधडीला लागलेला शेतकरी हमी आणि नगदी पीक म्हणून ऊस पिकाकडे वळला. शेंबाळपिंपरी परिसरासह उमरखेड, महागाव लगत असलेल्या मराठवाड्यातील हदगाव, कळमनुरी परिसरात मोठ्या प्रमाणावर शेती क्षेत्र ऊस लागवडीखाली आल्याने दोन बंद तर नवा साखर कारखाना अस्तित्वात आलाय. नोव्हेंबरमध्ये हे साखर कारखाने सुरू झाले. सुरुवातीचे काही दिवस ओलांडत नाही तोच या साखर कारखान्यांसाठी काम करणाऱ्या ऊसतोड कामगारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडे ऊस तोडणीसाठी पैशाची मागणी सुरू केली. एक हजार रुपये एकर याप्रमाणे सुरू झालेली मागणी अवघ्या वीस दिवसात ती आज पाच हजार रुपये एकरावर पोहोचली आहे. तर या ऊस नेण्यासाठी असणाऱ्या ट्रक आणि ट्रॅक्टर चालकांनी प्रतिवेळी पाचशे रुपये आणि जेवणाचा खर्च अलग अशी सर्रास खुलेआम आर्थिक लूट सुरू केली आहे. जर एखाद्या शेतकऱ्याने पैसे देण्यास नकार दिला तर त्या शेतकऱ्याची ऊस तोडीची तारीख अजूनही चक्क नकार दिला जातो. असा हा प्रकार खुलेआम सर्रास सुरू असताना याकडे साखर कारखाना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसून येत असल्याने त्यांची मूक संमती असल्याचं दिसून येते. साखर आयुक्त प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जर या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या आर्थिक लुटीकडे वेळीच लक्ष देऊन साखर कारखानदारांना तंबी दिली नाही तर आज ऊस तोडणीसाठी एकरी पाच हजार रुपये असणारा लुटीचा दर दहा हजार झाल्याचं लवकरच दिसून येईल, असे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी सांगितले. प्रतिनिधी विनोद कांबळे, पुसद.